हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता 5 वाजले ते, आज लय लेट ब्लॉग चालू केला आहे, कारण आज सकाळपासून मला काय ब्लॉग बनवू वाटत नव्हता. तर मला चला आता थोडा बनवावा. श्रीशाला बघा इथं झोपाय टाकली, झोप तिला लागली या. आणि श्रेयाने उद्या करून ठेवला या. आता गेली खाली खेळाय बघा. आता मला टेन्शन आलं आहे पप्पाचं झालं कसं रिॲक्ट करते ते. व्हिडिओमध्ये नाही सांगत, उद्याच्या व्हिडिओमध्ये जमलं तर दाखवेन. फॅन पण चालू त्याच्यामुळे माझा आवाज येतो का नाही काय माहीत नाही ब्लॉगला, कारण मी छोटाच ब्लॉग घेणार आहे आज. मला काय लय मोठा ब्लॉग टाकू वाटत नाही, म्हणजे ब्लॉगच शूट करू वाटत नाही. मला जरा थोडा का होईना आपला असावा छोटासा एक घ्यावा ब्लॉग. श्रीशाला झोपवते आणि मला अजून दुकानला पण जायचं आहे, जरा काम आहे म्हणलं दुकानला पण जाऊन यावं आणि बाकीचं बी काम सगळं आवरून घ्यावं पटकन, म्हणजे आपलं उरकायला बरं. बाकीचं स्वयंपाक वगैरे करावं लागेल ना, स्वयंपाक हे अजून करायचा आहे. बाकीचं काम झालं आहे, आज काम आवरलं. मग म्हणलं आता व्हिडिओ ब्लॉग घ्यावा थोडासा. एक हातात मी मोबाईल पकडून पकडून एक हात दुखतो जरा जास्तच. आज काय स्पेशल असा ब्लॉग नाही आहे आपला. तिच्या झोपली बघा झोक्यामध्ये. आणि माझं पण काय आता काम आवरलं आहे म्हणल्यावर आता फक्त स्वयंपाकच राहिला आहे. आणि श्रेया काय बी ऐकत नाही, काय पण करत बसते खोड्या. आता काही मला बोलूच वाटणार, म्हणजे बोलायची इच्छाच नाही माझी काय. तर चला मग बाकी सगळ्यांचं काय चाललंय आज काय थोडं बोलते आज नाही काय ब्लॉगमध्ये दाखवते काय काय नाही बाळा. श्री श्री बघा आमची झोपलाय. श्री ट्रेन बघा आली. शूट करायला लागले वेळ नाही तर ट्रेन येतीच, आपलं ठरलेलंच आहे ती. मला काय म्हणजे असं अचानक आली बघा. नव्हती ब्लॉग घेणार आज, ब्लॉगच घेणार नव्हती, पण म्हणलं चला काय आपले सबस्क्रायबर वाढ नाहीत, पण आपलं चला असावं म्हणलं टाकावं एक छोटासा ब्लॉग म्हणून घेते थोडा ब्लॉग मिनी ब्लॉगच घेणार आहे आजचा, 2 ते 3 मिनिटाचा असेल. तर प्लीज सगळ्यांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. आपले सबस्क्रायबर खूप कमी आहेत, सबस्क्रायबर काय आपले वाढत नाही आहे. ते व्हिडिओला लाईक करत जावा, म्हणजे लाईक केल्यानंतर नोटिफिकेशन आपली पुढे जाते व्हिडिओची. व्हिडिओ काढायला पण, व्हिडिओ करायला काढायला एडिटिंग करायला पण टाईम जातो, त्याच्यामुळं प्लीज सगळ्यांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करा. सगळ्यांच्या सपोर्टची खूप गरज आहे आपल्या चॅनलला. आणि आपले ब्लॉग कसे वाटतात ते कमेंट करून बी सांगत जावा, आणि श्रीसाचे पण ब्लॉग कसे वाटतात ते पण कमेंट करून सांगत जावा प्लीज सगळ्यांनी. आज काय मी जास्त बोलत नाही, मला मोठा ब्लॉग घ्यायची इच्छा नाही बरं का, कारण तुम्हाला मी कारण तर सांगितलंच. श्रेया आपली काहीतरी कुटाणा करून ठेवते बघा, माझ्या डोक्याला ताण उगं. आता गेली खाली खेळायला, त्यांना बोलवते, चहा वगैरे देते. प्लीज प्लीज सगळ्यांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करत चला म्हणजे, आणि कमेंट पण करत जावा, सांगत जावा कसे वाटतात ब्लॉग. आणि मी डबल डबल रिपीट जर वाक्य बोलले असेल तरी त्यासाठी मनापासून सॉरी. आणि तर चला, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा मिनी ब्लॉग आणि श्रेयाने आज काय काय केलं, काय खोड केली ना, मी तुम्हाला ते उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगेन बरं का. श्रेयाने काय काय केलं आहे श्रेयाने, मी तुम्हाला ते उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की सांगेल, कारण आजचा ब्लॉग मी लय मोठा टाकत नाही, छोटाच टाकते. तर चला, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.